अंडगोलाकार चेहऱ्यासाठी काढणार, हा पोटापर्यंतचा भाग, हा पायापर्यंतचा भाग, हा हात जो असतो, तर आपण या ठिकाणी पहा, हा डोक्यावर रेख, हंडा कळशी, हे कच्चा आपण काढणार आपण अशी. एक झाला. दुसरं आहे तर समजा या ठिकाणी एखादी बाई आहे किंवा माणूस आहे समजा, तो वाकून ते पाणी त्या विहिरीमधून त्याच्यातून घेऊन राहिला, तर हे आपण एकदम कच्चं नॉर्मल काढायचं. कच्चं काढलं की आपल्याला अंदाज येतो की आपल्याला आपल्या आकृत्या बरोबर आहे की नाही, चुकतं का, की आपलं चित्र खाली गेलं पाहिजे किंवा वर गेलं पाहिजे. एखादी मुलगी आहे, ती खाली बसून समजा कपडे धुवू राहिली समजा, या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. हा जो प्राथमिक हे स्मरणात आपल्या आधी आलं पाहिजे, आपलं स्ट्रक्चर पूर्ण. आधी विहीर काढत बसायचे, घरण, झाडण, डोंगरण, पक्षीन याला महत्व नाही. मेन महत्व आहे ना की आपल्याला प्लेसमेंट, आपली जी जागा आहे त्या वहीमध्ये त्या का. तुम्ही मोटू पतलू पाहता की नाही? मोटू पतलू पहा, याच्यामध्ये पहा की हे हा त्याचं चित्र नाही आहे, परंतु समजा असे ओठ आहे, हे झालं हसताना, झालं की नाही हसताना? आता यालाच रडताना दाखवायचं असलं आपण हे पुसणार, हे बघा, म्हणजे एकदम विरोधाभास, एकदम हसणारा, एकदम रडणारा. व्यंगचित्रामध्ये काय असतं की ते व्यक्तीचं वैशिष्ट्य जे असतं ते त्याच्यामध्ये जास्त दाखवणं. एखाद्याचं समजा उदाहरणार्थ आता पहा की कधी कधी ना नॉर्मल फक्त.